ज्ञानप्रबोधिनी युवक विभागाची स्थापना 1962 सालापासून झाली. आपापली शाळा किंवा कॉलेज संपली की आपापल्या परिसरामध्ये जमणाऱ्या सगळ्या मुलांची आणि महाविद्यालयीन युवकांची संघटना, त्यांच्या शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि सामाजिक विकसनासाठी या दलांमधून दररोज काम केले जाते. ही सगळी दलं चालवणारे युवक हे ज्ञानप्रबोधिनीचेच युवक कार्यकर्ते आहेत. वर्षभरात दुर्गभ्रमण सहल असेल, जोशपूर्ण बर्ची नृत्य करून गणेशोत्सवामधला सहभाग असेल, मुलांच्या अभ्यासाचीही काळजी घेणाऱ्या मुलांच्या अभ्यासिका असतील, मुलांची हिवाळी साहसी तंबू शिबिरं असतील, अशा अनेक उपक्रमांमधनं मुलांचं व्यक्तिमत्व चौफेर विकसित व्हावं याच्यासाठी युवक विभागात प्रयत्न केले जातात. शालेय विद्यार्थ्यांसाठी अशी एकूण 10 दले दररोज चालतात, तर महाविद्यालयीन युवकांसाठी एकूण 8 दलं आपण पुण्यामध्ये चालवतो. जसं मुलं खेळण्यासाठी एकत्र जमतात तसं सुसज्ज प्रयोगशाळांमध्ये विज्ञानातल्या संकल्पना आणि कौशल्य समजून घेण्यासाठी सुद्धा एकत्र जमतात. मग विज्ञानातल्या संकल्पनांबद्दल प्रत्यक्ष प्रयोगशाळेमध्ये प्रयोग करत विज्ञान दलांमधनं समाजातली विज्ञानाभिमुखता वाढवत भारताला सुद्धा अनेक शास्त्रज्ञ देण्याचं स्वप्न या विज्ञान दलांनी पाहिलेलं आहे.